नमस्कार मित्रांनो, महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि राजकारणामध्ये आता भूकंपाचे धक्के जाणवायला लागले. छगन भुजबळ हे नाराज असून छगन भुजबळ वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत अशा बातम्या आता यायला लागल्या आणि एकूणच छगन भुजबळ हे नाराज झाले. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डच्चू भेटला, परंतु भुजबळांचा हा गेम नेमका केला कुणी तेच जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच छगन भुजबळ अत्यंत सामान्य भाजी विक्रेता ते अब्जाधीश बनलेला राजकीय व्यक्ती असं छगन भुजबळांची ओळख आहे. सार्वजनिक बांधकामातील घोटाळे असतील, महाराष्ट्र सदन इथला घोटाळा असेल, त्यासोबतच आपल्या कॉलेजच्या माध्यमातून केलेले वेगवेगळे घोटाळे असतील, तेलगी घोटाळा असेल, या सगळ्या भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये सगळ्यात प्रमुख नाव जे आलं ते म्हणजे छगन भुजबळ. आणि या छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून काढल्यामुळे आता भुजबळ नाराज झाले. परंतु भुजबळांचा गेम कसा झाला ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी या भाजी विक्रेत्याला खरं तर सर्वोच्च ठिकाणी नेऊन ठेवला. त्या बाळासाहेब ठाकरेंसोबत यांनी धोका केला. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, शरद पवारांचं बोट धरून काँग्रेसमधून परत बाहेर आले आणि आता अजित पवारांचं बोट धरून ते सत्तेमध्ये सहभागी झाले. राजदीप सरदेसाई यांना बोलत असताना त्यांनी ईडीच्या भीतीनेच आपण सगळे सत्तेत सहभागी झालो असं सांगितलं. एकूणच काय भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप भुजबळांवरती आहे. त्यामुळे भुजबळांना डच्चू मिळण्यामागे कुठेतरी सरकारची प्रतिमा मलिन होऊ नये हा सुद्धा एक प्रकार असेल. परंतु अर्थातच त्यांचे जे बॉस आहे त्यांच्यावरती तर यांच्यापेक्षा कितीतरी करोडोनी अधिक घोटाळ्यांची मालिका त्यांच्या नावावरती आहे आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहाकडून त्या घोटाळ्याबद्दल वारंवार चर्चा करण्यात आली आणि म्हणूनच अजित पवार देखील सत्तेत आले हे खुद्द छगन भुजबळच सांगतात. त्यामुळे एकूण भ्रष्टाचार हा एक विषय या गोष्टीमागे असू शकतो, परंतु तसं असेल तर अजित पवारच सोबत काय घेतले हा प्रश्न उभा होतो. आता दुसरा प्रश्न महत्त्वाचा जो भुजबळांनी मांडला की जरांगेंच्या विरुद्ध बोलण्याचं बक्षीस मला मिळालं. खरं तर Manoj jarange patil यांचं जेव्हा उपोषण चालू होतं त्यावेळेस सरकारने ओबीसींनी घाबरण्याचं कारण नाही असं सांगितलेलं होतं. असं असताना देखील छगन भुजबळ यांनी ओबीसींचे मेळावे घेत जरांगे पाटलांसोबतच सरकारवर टीका केली. जरांगे पाटलांचे लाड सरकार का पुरवतंय असा प्रश्न त्यांनी सरकारला विचारला आणि घरचा आहेर आपल्याच सरकारला दिला. नंतरच्या काळामध्ये मराठ्यांच्या मागण्या महत्त्वाच्या, ओबीसी काय महाराष्ट्रात नाही आहेत का अशा प्रकारची वक्तव्य करून मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न भुजबळांनी केला. भुजबळांचेच काही पिल्लू भुजबळांनी महाराष्ट्रावर सोडले आणि त्यांच्या मार्फत मराठा आरक्षणाला विरोध करणे, मराठा आरक्षणाविरुद्ध गरळ ओकणे, Manoj jarange patil यांना बदनाम करणे हे सगळे प्रकार सुरू केले. परंतु या सगळ्यांमागे छगन भुजबळ आहे हे काही लपून राहिलेलं नव्हतं. अर्थात हे एक प्रकार दुसरा झाला. आता त्यानंतर छगन भुजबळांनी युती धर्म पाळला नाही हे तिसरं कारण आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांचे शिलेदार सुहास कांदे यांच्या विरुद्ध छगन भुजबळांनी आपल्या पुतण्याला रिंगणात उतरवलं आणि अर्थात त्याला सरळ सरळ रसदही पुरवली. महायुती धर्माच्या विरोधात गेल्यामुळे छगन भुजबळांविरुद्ध नाराजी शिंदे गटामध्ये निर्माण झाली. दुसरीकडे ओबीसी विरुद्ध मराठा वाद निर्माण करून भाजपला अडचणीत आणण्याचे प्रयत्न यांच्याकडून झाले. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुद्द अजित पवारांचं सुद्धा छगन भुजबळ ऐकत नाही असा मेसेज भुजबळांमुळे महाराष्ट्रात गेला. म्हणजे एकूणच काय तर अजित पवारांचं पक्षावरती कंट्रोल नाही, युती धर्म पाळला नाही म्हणून शिंदे नाराज, तर मराठा ओबीसी वाद निर्माण केल्यामुळे देवेंद्र फडणवीस नाराज आणि एकूणच या सगळ्या नाराजीमुळे भुजबळांचा गेम झालेला आहे. अर्थातच या गेमला एकटे जरांगे पाटील, एकटे एकनाथ शिंदे, एकटे देवेंद्र फडणवीस किंवा एकटे अजित पवार जबाबदार नाही, तर कलेक्टिव्हली या सगळ्यांच्या माध्यमातून छगन भुजबळ हे टार्गेट ठरल्यामुळेच छगन भुजबळांना सध्या तरी मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये भुजबळ काय वेगळा विचार करताय हे आपण बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.